प्रत्येक गोष्टीची चिकित्सा करणारी, प्रत्येक गोष्टीमध्ये परफेक्शन शोधणारी कन्या रास. या कन्या राशीला ऑगस्ट 2024मध्ये मिळणार आहे नशिबाची साथ. पण मग नशिबाची साथ मिळणार आहे म्हणजे नक्की काय होणार आहे, तर त्यांची प्रलंबित अडकलेली जी कामं असतील ती पूर्ण होताना दिसतील. त्याचबरोबर लाभाच्या अनेक चांगल्या संधीसुद्धा त्यांना ऑगस्ट महिन्यामध्ये मिळतील. त्याचबरोबर धार्मिक आणि शुभ कार्यक्रमात सहभागी झाल्यामुळे कन्या राशीच्या लोकांची मनस्थिती सुद्धा चांगली राहील, मनशांती राहील. विद्यार्थ्यांना सुद्धा परीक्षेत अपेक्षित यश मिळेल. सगळ्यात महत्त्वाचं, देश विदेशामध्ये प्रवासाचे योग सुद्धा ऑगस्ट महिन्यामध्ये आहेत. अजून काय काय घडणार आहे बरं कन्या राशीच्या आयुष्यामध्ये 2024च्या ऑगस्ट महिन्यामध्ये, चला जाणून घेऊया आपण. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुम्ही आमचे व्हिडिओ नियमित ऐकताय, पण तरीसुद्धा तुमच्यापैकी 80% लोकांनी अजून चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय. तेव्हा प्लीज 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 आमची प्रेमळ विनंती ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता वळूया कन्या राशीकडे. मंडळी, कन्या राशीचा स्वामी ग्रह आहे बुध ग्रह, जो बुद्धीचा कारक आहे, जो वाणीचा कारक आहे. आणि म्हणूनच कन्या राशीच्या लोक कुठलाही निर्णय बुद्धीच्या पातळीवर तपासून पाहतात. कुठलाही निर्णय घेताना भरपूर चिकित्सा करतात, भरपूर त्या विषयाचं ज्ञान घेतात आणि मग निर्णय घेतात. कधी कधी त्यामुळे निर्णय घ्यायला वेळ लागतो खरा, कारण अतिचिकित्सा केल्यानंतर थोडासा गोंधळसुद्धा उडतो. पण हा त्यांचा स्वभाव आहे. कन्या राशीच्या लोकांना सगळी कामं परफेक्ट लागतात हे सुद्धा तितकंच खरं. स्वतःही ते कामं परफेक्ट करण्याचा प्रयत्न करतात आणि मग इतरांकडूनही त्यांची तीच अपेक्षा असते. पण बऱ्याचदा यांच्या इतकं परफेक्ट काम समोरच्याला करायला जमत नाही आणि मग मात्र यांची नाराजी होते. पण हे जरी खरं असलं तरी कधीकधी अतिचिकित्सक स्वभाव मात्र कन्या राशीच्या लोकांना अडचणीत आणतो, कारण एखाद्या गोष्टीची खूप चिकित्सा केल्यानंतर त्याचा निर्णय घेणं अवघड होऊन बसतं. पण तरीसुद्धा अकाउंटशी रिलेटेड कामं, हिशोबाची कामं किंवा एखाद्या गोष्टीमध्ये अतिचिकित्सा करण्याची गरज आहे अशी जी कामं आणि व्यवसाय असतात त्या ठिकाणी मात्र कन्या राशीची लोकं नाव कमवतात, कारण यांच्या इतकं व्यवस्थित काम दुसरं कुणालाही जमत नाही. आता कन्या राशीला ऑगस्ट महिन्यामध्ये काय काय फळं मिळणार आहेत, तर आर्थिक रूपात तुम्हाला महिन्याची सुरुवात लाभ देणारी असेल, कारण धनलाभाचे योग आहेत आणि या धनलाभामुळे तुमची अडकलेली कामं पूर्ण होतील. सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं साहस वाढेल, तुमच्यामध्ये आत्मविश्वास वाढेल. फक्त अनावश्यक खर्च होणार नाही याकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. नोकरीमध्ये तुमची स्थिती अनुकूल असेल.
जरा धावपळ होईल, नाही असं नाही. कामाच्या बाबतीत विदेशात जाण्याची स्थितीसुद्धा येऊ शकते किंवा तुम्हाला दुसऱ्या शहरात जावं लागू शकतं. म्हणजेच काय, कामा रिलेटेड प्रवास, कामासंबंधित प्रवास. व्यापार करणाऱ्या जातकांसाठी हा महिना अनुकूल आहे. व्यापारामध्ये नवीन नवीन संबंध प्रस्थापित होतील, ज्याचा लाभ तुम्हाला होईल. त्याचबरोबर व्यावसायिकांसाठी सुद्धा प्रवासाचे योग या महिन्यामध्ये तयार होत आहेत. तुम्हाला चांगलं मार्गदर्शन मिळेल, त्यामुळे सुद्धा तुमच्या व्यवसायामध्ये प्रगती होताना दिसेल. फक्त निर्णय घेताना कुठलीही घाई गडबड करू नका. या महिन्यामध्ये कुठलाही निर्णय घेताना नीट विचार करूनच घ्या, नाहीतर व्यापारामध्ये ते नुकसानदायक ठरू शकतं. प्रेमसंबंधांच्या बाबतीत सांगायचं झालं तर जे लोक प्रेमात आहेत त्यांच्यासाठी जरा हा महिना कठीण आहे. कठीण म्हणजे काय, तर काही गोष्टी मनाविरुद्ध घडतील ज्या तुम्हाला थोडा त्रास देऊन जातील. पण गोष्टी जेव्हा मनाविरुद्ध घडतात तेव्हा संयम ठेवणं आवश्यक असतं. कन्या राशीच्या लोकांना खास करून ऑगस्ट महिन्यामध्ये आरोग्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. आरोग्याच्या छोट्या मोठ्या तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या, जेणेकरून कुठलंही दुखणं वाढणार नाही. त्याचबरोबर योग्य आहार आणि योग्य व्यायाम यामध्ये खंड पडू देऊ नका. जर तुमच्या जीवनशैलीमध्ये योग्य आहार आणि योग्य व्यायाम नसेल तर या गोष्टी समाविष्ट करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं आरोग्य चांगलं राहील. ऑगस्टमध्ये कन्या राशीच्या बाबतीत काय काय घडू शकतं याचा अंदाज आपण बघितला. पण कन्या राशीच्या लोकांना जर आनंदी राहायचं असेल तर काही खास टिप्स आहेत. त्या म्हणजे कन्या राशीच्या व्यक्तींनी फार ताण घेऊ नये, भयानक सिनेमे किंवा क्रूरपणा असलेले वाङ्मय वाचू नये. कन्या बालकांच्या मातापित्यांनी सुद्धा मुलांशी फार सांभाळून वागावं, त्यांच्या बुद्धीला ताण पडेल अशा गोष्टी त्यांना सांगू नयेत, कारण या सगळ्या गोष्टीचा त्यांच्या आरोग्यावर परिणाम होतो. जर कन्या राशीच्या व्यक्ती आजारी असतील, खूप दिवस एखाद्या आजाराने ग्रसित असतील तर निसर्ग सहवासात राहिल्यास त्यांना आराम पडतो. कन्या राशीच्या लोकांना निसर्गोपचार मानवतो.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.